नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता अर्जुन आणि सायली हरीश काकांच्या खूप जिवलग मित्राला भेटण्यासाठी गेलेले असतात. तर आता अर्जुन म्हणू लागतो, तुम्ही हरीश काकांना भेटला आहात का? तुम्ही तर त्यांचे जिवलग मित्र आहात. तर हरीश काकांचे मित्र म्हणू लागतात, हो ना, अलीकडे त्याची भेट तर घडली नाही, परंतु मेसेज मात्र आला आहे. आता हे ऐकल्यानंतर सायली अर्जुनला धक्काच बसतो. तर आता अर्जुन विचारतो, काय? तर हरीश काकांचे मित्र म्हणू लागतात, हो ना, हल्ली त्याला बरं नव्हतं आणि त्यासाठी मी त्याला मेसेज केला होता. त्याला म्हणालो की डॉक्टरकडे जा. हे काय मेसेज त्याच्या जुन्या नंबरवरूनच त्याने मला केले आहेत. आता अर्जुन आणि सायली ते मेसेज पाहतात त्यावेळी मात्र त्यांना धक्काच बसतो. नक्की काय आहे हे त्यांनाच कळत नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता सायली आणि अर्जुन ज्यावेळी घरी येतात त्यावेळी मात्र मधुभाऊ घरात नसतात. आता सायली मधुभाऊंना आवाज देऊ लागते आणि अर्जुनला विचारते, मधुभाऊ कुठे गेले असतील? अर्जुन म्हणतो, हो ना, मधुभाऊ कुठे दिसतही नाही आहेत, कुठे बाहेर गेले असतील का? सायली म्हणते, नाही नाही, आपल्याला न सांगता मधुभाऊ असं बाहेर जाणं शक्यच नाही. तर आता प्रियाचं कारस्थान सायलीला कळेल का आणि सायली मधुभाऊंना सुखरूप घरी आणू शकेल का, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.